नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, जंगलामध्ये आलेलो आहोत अ, नवीन औषधी वनस्पतीच्या शोधात. तर माझ्या पाठीमागं बस बघत असाल हे जंगल आहे आणि इथे बाजूला एक अ, जाळी मारलेली आहे. तर हे अ, जाळी याच्यासाठी आहे की जंगली प्राणी येऊन अ, शेतामध्ये अ, कापूस वगैरे या पिकाचं नुकसान करू नये म्हणून ही जाळी मारलेली आहे. तर ही जाळी शेतकऱ्याने असे अ, चौबाजूनी मारलेली आहे जेणेकरून त्याच्या पिकाचं संरक्षण होईल. तर आज आपण अशी एक वनस्पती बघणार आहोत की ज्याचे पानं अ, आपण जसं घड्याळाचा काटा जसं फिरतो असं तर त्या पद्धतीनं फिरतात. तर अशी एक इथं वनस्पती आहे, आपण बघणार आहोत, दाखवतो तुम्हाला. तर ती ही वनस्पती आहे, याच्या बाजूचा आपण इथलं गवत काढून टाकलेलं आहे आणि आपण बघणार आहोत. तर मी याला हा या पानांना हात न लावता तुम्हाला दाखवतो. याचे जे हे छोटे पानं आहेत, हे पानं जे आहेत ते असं अ, एकदा डाव्या साईडला आणि एकदा उजव्या बाजूला हे छोटे पानं असं फिरताना दिसतात आपल्याला. तर एक पान एकदा या साईडला जाईल, डाव्या साईडला जाईल, एकदा उजव्या बाजूला जाईल. याची जी क्रिया आहे ती खूप हळूवार होते. तर तुम्हाला इथं दिसून येईल हे हे इथं पान अ, हे जे छोटं पान आहे बघा, आता याची हालचाल चालू आहे. हे दिसत असेल हे काडीच्या टोकावर. आता ही या बाजू या पानाच्या बाजूला येताना दिसत आहे. थोडी हवा असल्यामुळं अं, हे झाड हलत आहे, तर दिसत असेल. हे जे छोटे पान आहेत हे काडीच्या टोकावर दिसत, याच्यावर जरा बारीक लक्ष द्या आणि बघा हे कसं तुम्हाला हलताना दिसून येईल. तर हे पान इकडं आलेलं आहे, हे छोटं आहे ते, आणि हे हे पान आहे ते या अ, डाव्या बाजूला जात असते, या पानाकडे चाललेलं असते. हे पान हललं आता इकडे गेलं, हे दोन्ही पान हे हे झाडाच्या मुळाकडल्या बाजूला गेले. आता हे गेले पूर्णपणे, हे पान खाली गेलेलं आहे. आता थोडं थांबून हे पानं वर येतील. हे पान बघा या या बाजूचं इकडे गेलेलं आहे. आता हवा जास्त सुटलेली आहे. हम्म. हे पान बघा इकडे आलेलं आहे. आता हे जे पान या काडीच्या टोकावर दिसत असेल तर हे अलीकडे आलेलं आहे. आता हे पान इकडे यायला चालू झालेलं आहे. या मोठ्या पानाकडे हे पानं येणं चालू झालेलं आहे. आले याचे पानं, हे हे जे पानं दिसतात हे इकडे आलेले आहेत, आता येणं चालू झालेलं आहे. तर हे असं चमत्कारिक अ, वनस्पती आहे बघा. हे पान इकडे आलं, आता आले पानं इकडं या बाजूला. हे पूर्णपणे पान आता बघा इथं या पानाकडे आलेलं आहे, मोठ्या पानाकडे. एक काडीच्या टोकावर दिसत- दाखवत आहे मी तुम्हाला. आणि हे पान पुन्हा इकडं खाली गेलेलं आहे.
हे पूर्णपणे टेकलं बघा इथं या पानाला, मोठ्या पानाला, आणि हे इकडं. आणि आता हे पान हालचाल करेल आता. हे हे पण हालचाल चालू आहे या पानाची. हे पान गेलं बघा खाली, आता खालच्या बाजूला गेलं. हे गेलं पूर्ण त्या बाजूला टेकलं मोठ्या पानाकडं. तर अशी बारीक हळूवारपणे या पानांची हालचाल चालू आहे. याला फक्त बारीक निरीक्षण पाहिजे, तेव्हा हे लक्षात येतं आपल्या. तर ते हालताना दिसत आहे इकडं. बघा कशी पानांची बारीक हालचाल चालू आहे. आता हे पलीकडले जे पानं आहेत ते खाली गेलेले आहेत आणि इकडे हे दोन पानं वर आलेले आहेत. तर या पानांची हालचाल जी हे खूप हळूवार असते आणि सतत चालू असतं. एकदा डाव्या साईडला जातात पानं याचे आणि एकदा उजव्या साईडला. तर अशा प्रकारची ही पानं याचे दिवसभर हलत असतात. आणि हे बघा दिसत असेल तुम्हाला, हे पान इकडे जात आहे आता, हे छोटं गेलं. आणि हे पलीकडले पान आता बघा या मोठ्या पानाकडे येत आहेत, हे या पानाकडे इकडे येत आहे वरच्या बाजूनं. बघा आता वरी वरच्या बाजूने गेलेलं आहे पान, एक पान खालच्या बाजूला गेलेलं आहे. आणि आता नंतर हे खालच्या बाजूला जायला चालू झालेलं आहे. याला खूप बारीक लक्ष द्यावं लागतं, कारण याची हालचाल जी असते खूप हळू असते. हे बघा आता दिसत आहे, चांगल्या प्रकारे जाणवत आहे की याचं पान खालच्या बाजूला जात असताना काही पानं खालच्या बाजूला जात आहेत आणि काही वरच्या बाजूला जात आहेत, अलीकडल्या बाजूच्या वरच्या बाजूला जात आहेत. तर अशा पद्धतीची ही वनस्पती आहे इथं आणि खूप छोटी वनस्पती आहे बघा. तर इथं ही आम्हाला दिसलेली आहे. आणि मोठे पान असतात ते साधारण गोल असतात. तर याचे औषध उपयोग जर कोणाला काय माहिती असतील तर नक्की हे कमेंटमध्ये मला सांगा.
तर इथं बघा, मी जंगलात आलेलो आहे आणि इतकं दमट वातावरण आहे की सगळं अंग असं चिकट झालेलं आहे आणि घाम आलेला आहे.
हो भला
आणि पाठीमागं आमच्या गावचे सरपंच खोकले साहेब आणि हे वैद्य वैद्यकीय करता आयुर्वेदिक वनस्पतीची बरीच माहिती असणार आहे आमचे मित्र भारत जेवलेवाड आणि आमचे कॅमेरामॅन हे सुरेश वानखेडे.
त्या गावचे वैदू.
तर हे सोबती आहेत आमच्या.
खतम. हे काम हो मोरे साहेब.
तर आयुर्वेदिक वनस्पतीच्या माहिती घेण्यासाठी बघा हे असं भटकावं लागतं. मित्रांनो, आज आम्ही या वनस्पतीच्या शोधात, हे बघा चोबाजूने डोंगर आहे असा आणि इकडं आम्ही आज आलो होतो. हे मोठमोठाले सागाचे झाड आहे तिथं. हे पूर्ण सागवानी जंगल आहे आणि इथं बाजूला हे कापसाची शेती आहे. तर इथं आज आम्ही आलो होतो आणि हे मध्ये तुरीचे झाडं लावलेले आहेत आणि जी पलीकडे दिसत असेल जाळी, तर ती मासे पकडण्याची जाळी आहे आणि त्यामुळे इथं येणारे जंगली जनावर आहेत, जंगली प्राणी, तर ते येऊन इथं शेताचं नुकसान करू नये म्हणून यासाठी लावलेले आहे. हे जंगल खूप दाट असल्यामुळे जास्त पलीकडलं आपल्याला काही इथून दिसत नाही. तर इथं दिसत असेल बघा, ही पात्रोडाची भाजी म्हणतात.
त्या कापसाला पा पात्या किती आता ते सुटी नाही
तर ज्याला मुतखडा झालेला आहे त्यासाठी ही भाजी खूप चांगली असते खाल्लेली. तर ही बाजारात भाजी विकत मिळत नाही, ही खाण्यासाठी खूप चविष्ट लागते. तर याला पात्रोडाची भाजी असे म्हणतात. तर ही भाजी बऱ्याच प्रमाणात आहे इथं दिसत असेल इथं.
तिथं आहे मग.
त्याच्यावर फवारणी औषध गेल्यामुळे हे असे झालेले आहे. थोडं अंतरानं घ्या, लक्षात येईल. आणि दुसरी आणखी एक वनस्पती दाखवतो बघा इथे. ही वनस्पती कावळी कावळीची मुळी म्हणतात किंवा उपरसळे असं म्हणतात याला. तर याची मुळी चहामध्ये टाकून जर चहा पिला तर खूप चविष्ट लागतो आणि बरेच औषधी उपयोगी अशी ही वनस्पती आहे बघा.
काऊन म्हणून काऊन
हां, का याला कावळी मूळ किंवा अनंतमूळ असं म्हणतात. वेगवेगळ्या नावाने असे ओळखली जाणारी ही वनस्पती आहे. याचं पान तोडलं तर याच्यातून दूध निघतं बघा. हे पांढरं असं दूध निघलेलं आहे, हे दिसत असेल असं. तर याची ही ओळख आहे असे.
तर बऱ्याच प्रमाणात ही वनस्पती आहे. अं, इथं जे समोर पांढरे पानं दिसत असतील आपल्याला, तर ही आगाडा ही वनस्पती आहे. याला नंतर मोठं झाल्यानंतर याला अं, तुरे येतात आणि काटेरी तुरे असतात. इथून जवळून याच्या चलत गेलं तर हे सगळे अंगाला लागतात. याचं पान जास्त पाठीमागे एकदम पांढरं असतं बघा. हे बाजूला सोयाबीन आहे. आणि जर दाढ दुखत असेल अ, तर या पानाचा रस जर आपण दाढाला दाढीला लावला तर अ, दाढदुखी थांबते याच्यामुळे. तर अ, अशी या वनस्पतीची ओळख आहे. इथं बऱ्याच प्रमाणात ही वनस्पती दिसून येते बघा.
येण्याचाच घेतला का?
तर हे बघा, जंगलातला असा रस्ता आहे आणि या जंगलामध्ये सध्या चिलटाचं प्रमाण हे भरपूर आहे आणि इथलं वातावरण जे आहे एकदम खूप दमट आहे.
तुम्ही हेरगाव बसले तिकडे.
तर इथं बघू शकतो जे आता आम्ही वनस्पती जे शोधात जाणार आहोत तर तिकडे जाण्यासाठी हे असा रस्ता आहे बघा. ते जंगलातून सध्या पाऊस जास्त झाल्यामुळे सगळा चिखल आणि ही गाडी वाट आहे आणि असा रस्ता आहे. आणि इथं जे एक वनस्पती आहे अं, तर त्या वनस्पतीचं नाव आहे काटेयन. तर आमचे मित्र भारत जेलेवार हे दाखवणार वनस्पती वनस्पती कुठे आहे दाखव.
जाऊ का तिथं?
हां, बरं, हे जे वनस्पती आहे याचे मोठे मोठे जे पान आहेत तर हे काटे येण्याचं झाड आहे. तर याचा औषधी उपयोग म्हणजे याची जे बुडाची साल असते ही साल सूज जर आलेली असेल तर त्या सुजेवर जर कुठून बारीक करून जर बांधली तर कसल्याही प्रकारची आपल्याला पायाला वगैरे सूज आलेली असेल, पाय मुरगळा असेल तर त्यावेळेस तो पाय राहतो. तर अशी वनस्पती ही वनस्पती आहे बघा. याचे पानं खूप मोठे मोठे दिसत असतील आपल्याला. तर ही ओळख आहे. तर इथं हे छोटं झाड आहे,
वावरातले मोठा.
तर याला काटेन असे म्हणतात. तर ही जी वनस्पती दिसत असेल बघा, खूप दाट पान आहेत, त्याला हळदभेळा असं म्हणतात. तर ही याचं बूट जे असतं ते हे खूप हळदीसारखं पिवळं जरत असतं. हे जर साल जर आपण काढली तर हे दिसत असेल बघा, इथं जवळून घ्या, हे पिवळटपण असतं याला, म्हणून हळद भेळा असं या- याला म्हटलं जातं. याची साल बघा मी काढतोय असं बोटानं, तर हे एकदम अं, पिवळं जरत असतं हळदीसारखं. आणि याचा दुसरा उपयोग असं शेतकरी करतात की सध्या चिलटं खूप असतात तर त्यावेळेस अं, जाळ करायचा आणि जाळावर याच्या फांद्या पानं काढून टाकून ते तर टाकायचं. त्यामुळे अं, आजूबाजूला जे चिलटं होतात तर ते याच्या धुरानं कडवट वास येतो आणि हे चिलटं पळून जातात. तर असा सुद्धा याचा एक खूप चांगला उपयोग आहे. तर अं, ही जी वनस्पती दिसत आहे बघा, याला पिवळे फुल लागलेत, तर हा तरोटा आहे. तर रस्त्याच्या बाजूला आपल्याला भरपूर ठिकाणी ही वनस्पती दिसून येते आणि याला साधारण अशा लांबट शेंगा लागलेल्या असतात.
तर ही तरोटा ही वनस्पती आहे. आणि शेतकऱ्यांनी इथे बज बघा, अं, इथे बाजूला जंगल असल्यामुळे इथं साड्या लावलेल्या आहेत, कारण ते जंगली प्राणी असतात डुकरं, तर ते येऊ नये आणि या पिकांची नासाडी करू नये यासाठी इथे बाजूला साड्या लावलेल्या आहेत आणि असं पोतं वगैरे लावलेलं आहे इथे.
हे हे नाही. हे नाही तर सांगता का, हे नाही होय.
हो.
हरितापोला.
आणि इथं जे एक वनस्पती आहे ही पांढरं फुलं असलेली बघा, तर याला नाय म्हणतात, कडू नाय. याचे फुलं पांढरे असतात. तर ही चवीला खूप कडू असते. तर ज्यावेळेस ताप येतो, हळीताप, तर त्यावेळेस याचा रस कुठून जर पाजला तर त्यावेळेस हे खूप गुणकारी आहे त्यासाठी. तर अशी ही वनस्पती आहे बघा, कडू नाय म्हणतात याला. तर इथे एक वनस्पती आहे. तर लहान लेकरू भिलं अं, दचकलं तर त्यावेळेस अं, या वनस्पतीचा धूर द्यायचा त्याला. तर याचा जे वास येतो हा एक अं, असा वेगळाच दर्प आहे याला, उग्र असा दर्प आहे याचा. तर ही वनस्पती बघा, तर त्यावेळेस अं, ही वनस्पती उपयोगी पडते याचा.
चालायला.